तर वरतून बघतोय कसा बघ. अहो, कुठं हळदी कुंकवाला गेलं कोणी म्हणायचं ताई साहेब त्यांचं नाव घ्या की, ताई साहेब त्यांचं नाव घ्या की, पण मुर्द्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही अहो. पण आता तुमचा सर्वांचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोडचिठ्ठी देते. घटस्फोट. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडका. नको नको, एवढा लांब नको, तुम्ही एवढा खर्च केलाय तर पाऊस पडते बा. ओ, पाटणला पडला पाऊस, वज्रोशीला आला सडाका. पाटणला पडला पाऊस, वज्रोशीला आला सडाका आणि आमच्या ह्यांना उठला मर्याईचा तडाखा.
आणखी एक घे की.
काय म्हटले?
आणखीन एक घे.
आणखीन एक घेऊ.
घे घे घे.
बस, डॉक्टरनं सांगितलं जास्त वेळ उभं राहू देऊ नका, गुडघ्याचा आजार त्यांना.
आणखी एक घे.
आणखीन घेऊ. बाया तुमच्या जवळचे दिसते वाटतं.
हो.
नाही, कलर ओळखलं भाऊ की दिसते तुमचे.
हो.
बरं घेते आहे का? पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. पहा भुकलं की नाही? मोड कासा पलंग तुटकी शनिवार, वरण रंबी शाना नाही, सुरतेचे मोती गुळ धावत सोने, अहो यांच्या राज्यात लेणे नाही. जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, अहो वर तेलाची धार केव्हा नाही. मावशी नुसत्या साडीसाठी दागिन्यासाठी नवरा सोडत नाही बरं का. मला सांगा, घरामध्ये खायला पाहिजे का ना मावशी, जेवायला पाहिजे का ना? पण बघा ना, शिवरात्रीतल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगला. अहो मला नुसते जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही, कसं जगायचं सांगा ना. खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं, पण यांच्याकडे आल्यापासून बघा ना कशी झाली का, तर खायलाच काही नाही. अहो एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही, म्हणून म्हणते नवराच नको बरं का. नवरा विचार कसं कसं ना बरं का, वज्रशिखर मंडळी, नवरा बिचारा कसं कसं ना बरं का. पती हा परमेश्वर असतो, म्हणून नवरा कसं कसं ना, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर येते का. दोन चार कमी सांगितली तुम्हाला. माझा नंबर एकचं पेंट्या जाऊ का? माझं नंबर एकचं पोरग कुठं बसलंय हो? कुठं बसलं? य थांबा य.